ओ ही नको.
ही केवढ्याला?
दहा
मामा हे घे वाटलंच तर, ही दहालाच आहे ना हो?
आता काल बी काय
पाच
आ
घेतलं दिलं नाही ते पैसे.
पाचला
आणि ही हा ही घेते बघा दहावाला मोठा.
दहाला.
साबण कसली आहे ती?
हा पुढे काढता तिथं कशाला
मग काय
बर हे कितीला आहे?
फोटो नको का काढायला?
बरे चेष्टा करून दहा रुपयाला ती कुठली वस्तू घे दहाला, ही वीस रुपयाला फक्त.
हा बर
होय का फोटो नको काढाय म्हणताय त्याचं?
काय केलं होय
मम्मीलाच विचारा आता.
असं कोण गेलं का सांग बरं?
देते ते भांडीच घासायच्या ती ना, ते भांडी काय कशी असते ती?
काय घे काय घ्यायचं अजून? साबण झाला आहे.
आव
तसं असतं वय ते वापरून ठेवते ते का?
आव पण तुम्ही बघा बरं कसला फेस दिलाय बघा बरं, ह्याला जीव तरी आहे का?
अगं मी नाही दिला, त्या मम्मीने घेतलाय, मी नाही दिला.
मग ह्याच्यासारखं चांगलं पण नाही की दिलं मग.
देत जावं देत जावं, माझं खायचं आता मी.
ही किती वाला आहे? दहा वाला ना? मग ह्याच्या बदल्यात ही घेतला. मला ही पाहिजे होता ही वाला, भांड्या भांडी निघते ते.
आता तुम्ही युट्यूब वर व्हायरल होताय आमच्या
अ कुठं दाखवणार बरं का आमच्या नाही चालत, आमच्या नाही चालत काय वाईट.
का? होय. राणे काय केलंय तू हे? कसला मेकअप केलाय बघू दाखव बघू. कुठलं फाउंडेशन वापरलं? लॅक्मीचं फाउंडेशन वापरलं का कुठलं?
काय फोटो काढते तिचा दिसत बाहेर.
आव तिचा व्हिडिओ काढते या.
काय उतरतय फोटो काढून.
होय बघा आता हे बघू.
हा.
डंगड नंगड डंगड नंगड डंगड नंगड डंगड.
त्याच्या निम्या अर्धे वारकरी गावात.
होय राणे बघू मेकअप कसला केलाय तू? कुठलं फाउंडेशन लावलं? अगं बया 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 बघू. हा दिकणी दिसते की राणे. मग ती काय ती आता मेकअप करायला शिकली या.
अगं त्या खालचं झाडाची काढ.
नाही ती मुद्दाम ठेवतोय गवत व, कारण तर चिखल बिकल होतोय ना, मग तिला चिकचिक होती या. राणे जाऊ का ग? आजकाल तुझा व्हिडिओ व्हायरल होईना ते, त्याच्यामुळे तुला बी मी व्हायरल करणार, कळलं का राणूबाई? नखरं करायचं नाही तर अयो.
राणीला आजपासनं नाही, आठ तारखेपासून तिसरा महिना लागला. पण राणीला विकायची बरं का आपल्या वेब सिरीजसाठी, कारण तर आपल्याला पुढचं प्रोजेक्ट चालू करायचं आहे, तिला विकावी लागणार आहे. होय राणा, इकडे बघ, काय बघती बघ म्हणल्यावर. हा खाल्ली का गवत बिवत? आणायचं का गवात? चला चला गवात आणायचं. चला जाऊ का जाऊ का जाऊ का? गवताचं राहू दे आता, चहा पिऊन टाकते. गार व्हायचा चहा. या चहा प्या सगळ्यांनी. हम्म.